आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज येऊन आली. आपला परतवाडा शहरातलं चिखलदरा स्टॉप नाही काय, तिथून आपण वाघाच्या इकडे जातो, बस पोस्ट ऑफिसच्या पुढेच ना हो. एका अनियंत्रित ट्रॅक्टरनं एका फोर व्हीलरले मारली ताकदनं धडक. फोर व्हीलर म्हटलं जाग्यावर उभी होती ते, हे फोर व्हीलर जाग्यावर उभी होती आणि त्याला मारली धडक. बरं, धडक मारायच्या आधी ह्या ट्रॅक्टरनं या टू व्हीलरची बाका कंडिशन करून टाकली. ह्या टू व्हीलरच्या उरावरून ट्रॅक्टरचं उरावरच थांबलं आहे ते, त्याच्यानं लय मोठी खळबळ होऊन बसली आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी जिओ कंपनीचं काम चालू असून त्याचं हे वाहन असल्याची मला प्राथमिक माहिती भेटली आहे. याच्यात एक जण जखमी आहे म्हणते, त्याले कळू डॉक्टरच्या इथं नेलं, मी भेटून आलो त्याले, कंबळ घेऊन त्याच्यात चाक गेल्यासारखी गोष्ट आहे, त्याच्यानं तोही त्या ठिकाणी जखमी होऊन बसला आहे. हे ट्रॅक्टर अनियंत्रित बरं झालं या बाजून गेलं राजेहून, दुसऱ्या बाजून गेलं असतं की तिकडे शाळेचे लेकरं लय उभे असतात, किती मोठं नुकसान झालं असतं. या घटनेनं सध्या चिखलदरा स्टॉप परतवाडा या ठिकाणी लय मोठी खळबळ होऊन बसली. पण बेकाम्या फोर व्हीलरवाल्याला फुकटचं चंदन लागलं ना, फुकटचा आहेर झाला ना. या ट्रॅक्टरचं चाक त्याच्या पुरोच्या पुरं बोनेटमध्ये घुसल्याच्यानं त्या ठिकाणी त्याचंही नुकसान झालं. पहा तिकडच्या बाजून आता पोलीसची गाडी आली आणि पोलीसची गाडी याच्या आधी gavran ninety त्या ठिकाणी गेली, तिचा पुरा पुरा आम्ही आढावा घेतला. तर जिओ कंपनीचं काम आहे म्हणते. आता घटनास्थळी पोलीस दाखल झाले आहेत, ते याच्यावर आता कोणत्या प्रकारची कारवाई करतात हा येणारा टाईम सांगेल. पण ट्रॅक्टर घुसलं न राजो, अनियंत्रित ट्रॅक्टर, एक टू व्हीलर तर दाबलीच दाबली ते ना. हे पहा हे ट्रॅक्टर आहे आणि ह्या ट्रॅक्टरचा हा पहा नंबर आहे एम एच एकोणपन्नास बी के एकोणसाठ अठ्ठावीस क्रमांकाचं हे ट्रॅक्टर महिंद्राचं ट्रॅक्टर आहे. हे ट्रॅक्टरनं या ठिकाणी तितंबा केल्याच्यानं लय मोठी गर्दी झाली आहे. पण या टू व्हीलरवालाही बिचारा टू व्हीलर त्याची धुऱ्यावर उभी होती ना, धुऱ्यावर उभी असूनही या टू व्हीलरवाल्याचा पुरा यानं म्हणजे सत्यानाश केला. आता कर्मचारी घटनास्थळी त्या घटनेचा आता काय पंचनामा करून राहिले. पण या घटनेत हे ट्रॅक्टर जर इकडच्या बाजूनं गेलं असतं त्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे ना किती मोठी गर्दी असते, तर त्या गर्दीत हा तितंबा केला. हे तिकडच्या बाजूनं पाहत असाल तर जिओचं काम चालू आहे. या जिओने मोठा घोरच करून टाकला ना, जिकडे तिकडे परतवाड्यात निरा खड्डे करून पाईपलाईन फोडायचा कार्यक्रम लावला. आणि या ट्रॅक्टरात पाण्याची टाकी होती, या टाकीसह असणारं ते मुंड अनियंत्रित झालं आणि घुसलं ना बाबा तिकडे, त्याच्यानं लय मोठा गोंधळ झाला असून त्या ठिकाणी ट्रॅफिक बी थोड्या वेळ जाम झाली, ते पण कर्म कर्मचारी आले आणि त्यानं ट्रॅफिक काढली असून या ठिकाणी हा तितंबा झाला की बा अनियंत्रित ट्रॅक्टर टू व्हीलरच्या उरावर जाऊन त्यानं फोर व्हीलर ठोकली. बातमी जशी आहे तशी, आपली भाषा, आपलं चॅनल gavran ninety पाहणारा जो.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परत.